आपण कोणत्या पद्धतीचं वाङ्मय वाचतो याच्यावरून आपलं चरित्र घडत जात असतं, हे बारकाईनं लक्षात ठेवून वाङ्मयाचा स्वीकार करता आला पाहिजे. बाकीची वाङ्मय वाचून काय मिळणार आहे आपल्याला? काय मिळणार सांगा ना. मी क्षमा मागून बोलतो साहित्यिकांची, साहित्यिकांची क्षमा मागून बोलतो, पण आत्तापर्यंत दिवाळी अंक वाचून मुक्त झालेला एकही महात्मा माझ्या ऐकण्यात नाही. कादंबऱ्यान कथानकं वाचून मुक्त झालेला एकही महात्मा ऐकण्यात नाही. पण ज्ञानेश्वरी गाथा वाचून जीवनाची धन्यता झालेली यांची यादी करायची ठरली तर पृथ्वीचा कागद आणि समुद्राची शाई करावी लागेल, आहे ना? का असं होतं? आम्ही कोणतं वाङ्मय वाचणार आहोत याच्यावरून आमच्या चरित्र निर्मितीचे संकेत ठरत जातात हो. ते संकेत मिळत जातात. हातातली ज्ञानेश्वरी ज्याची कधी खाली ठेवली गेली नाही त्याचं चरित्र काय असेल याचा अनुमान आज करू शकतो ना हो आपण. हा? ज्याने हातातला गाथा कधी खाली ठेवलाच नाही त्याचं चरित्र काय घडणार आहे याच्याकरता ज्योतिषाची गरज आहे काय? हा? कोणी आम्हाला ज्योतिषी जो आमचं भविष्य सांगणार आहे त्याची गरज आहे का? ज्याच्या मुखातलं नामस्मरण झोपेतही थांबलं नाही त्याचे चरित्र सांगण्याकरता ज्योतिषाची गरज आहे काय? अरे तो आत्ताच आपण सांगून जाऊ, तो संतच आहे ज्याच्या मुखातलं नामस्मरण झोपेतही बंद झालं नाही. ज्याचं रामकृष्ण हरी बंद झालं नाही त्याला काय कमी आहे? तो संत झालाच ना. आम्ही कोणतं वाङ्मय वाचतो याच्यावरून चरित्र निर्मितीचे संकेत मिळत जातात.